आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
त्यांचं माजी मुख्यमंत्र्यांचं कर्तृत्व नव्हतं म्हणून पक्ष फुटले. ज्या पद्धतीमध्ये घरात बसून संघटना चालवली, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना हीन दर्जाची वागणूक दिली, त्या मातोश्रीच्या बाहेर कधी पडले नाही, मानेला पट्टा लावून बसले. त्यामुळे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने जी शिवसेना बाळासाहेबांनी बनवली, जी शिवसेना हिंदुत्वाच्या भूमिकेतून राहिली, ते हिंदुत्व ज्या दिवशी तुम्ही काँग्रेस बरोबर गेला तेव्हाच तो पक्ष फुटला होता. आणि ज्या पद्धतीमध्ये शरद पवारांनी फोडाफोडीचं राजकारण केलं आणि या राज्यामध्ये घराणे घराणीच्या घराणी फोडली, पक्षाच्या पक्ष फोडले, त्या पवारांबरोबर तुम्ही गेला तेव्हा तुमचा पक्ष फुटला होता. जैसी करणी वैसी भरणी म्हणून तुमचे पक्ष फुटले. आणि नाचा, तुझं कर्तृत्व काय आहे ते तू तू बघायला पाहिजे.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.